शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे करा मी दीक्षा गायकवाड बोलते बाहेरा गावातून पाटोद्या तालुक्यातून ते ह्याच्या मद, मदत अंगणवाडी मध्ये मदत मदतनिष्ठ जागा निघल्या होत्या गेल्या वेळेस फॉर्म भरला तेव्हा पण काम नाही झालं बर आता काय झालं आता काय अडचण आली आता पण टेन्शन घेतलं तुम्ही टेन्शन घेता नाही सर मग एवढं काय टेन्शन घेता काय शिक्षण झालं ग्रॅज्युएशन झालंय दुसरीचं काय शिक्षण झालं दुसरीच त्यांच्या बारावी झालेल्या त्यांनी सांगितलं की बारावीला मार्क जास्त आहेत त्याच्यामध्ये तन... एक महिला आहे ना तिला तीन आहेत तरी पण घेतल हा तीन आपत्ती जमत नाहीत ना हा हा तीन आपत्ती जमत नाहीत बर ठीक आहे काय टेन्शन घेऊ नका मी बोलता मग पाच अंगणवाडी आहे गावामध्ये त्याच्यात आपली एकही महिला नाही त्या पाच अंगणवाडीमध्ये एकही दलित नाही एकही दलित नाही कार्यकर्त्या पण नाहीत आणि मदतनीस पण नाही बर ठीक आहे ठीक आहे तिथं फोन माहिती पंचायत समितीला ठीक आहे काय काळजी करणार म्हणजे बाकी कोणत्या जातीच्या सगळ्या सगळ्या वंजारी समाजात वाजारी वंजारी समाज ओके ओके